मतदारांनी मतरूपी आशीर्वाद देऊन सेवेची संधी द्यावी. संजना बाबासाहेब जगताप. Kavathe Mahankal प्रतिनिधी. कवठेमहांकाळ पंचायत समिती पंचवार्षिक निवडणूक 2026साठी देशिंग पंचायत समिती गणातून सौ संजना बाबासाहेब जगताप या शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस आमदार रोहित पाटील गटातून निवडणुकीच्या रिंगणात असून मतदारांनी त्यांचा बहुमोल मतरूपी आशीर्वाद देऊन सेवेची संधी द्यावी असे आवाहन मतदारांना केले आहे. देशिंग पंचायत समिती गट क्रमांक 30मधून त्या बहुमताने निवडून येणार अशी चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाली असून विरोधकांना या निवडणुकीमध्ये आमदार रोहित पाटील यांच्या माध्यमातून करण्यात आलेल्या विकास कामाच्या जोरावर निश्चितच आसमान दावू असा विश्वास संजना जगताप यांनी व्यक्त करून देशिंग गणातील राहिलेली उर्वरित कामे पंचायत समितीच्या माध्यमातून व आमदार रोहित पाटील यांच्या माध्यमातून मार्गी लावू असेही सांगितले. Maharashtra wedh News साठी मुख्य संपादक लक्ष्मण सनगर, कवठे महांकाळ.